नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवाद न्यूज मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत, प्रभाग क्रमांक चौदा चौदाचे राष्ट्रवादी आणि शिवसेना युतीचे जे उमेदवार आहेत विलासजी जावळे यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत की आज प्रभागामध्ये कशा पद्धतीनं ते व्हिजन घेऊन या ठिकाणी मतदारांपर्यंत जात आहेत, कशापर्यंत मतदारांना करून करतायत, अशा पद्धतीने जे जे विविध प्रश्न आहेत ते प्रश्नांना या ठिकाणी घेऊन आज त्यांच्याकडनं आपण जाणून घेतोय की त्यांच्या प्रचाराची रणधुमाळी या ठिकाणी कशा पद्धतीने चालू आहेत. हार्दिक स्वागत, सुस्वागतम जावळे साहेब.
नमस्कार.
आज या ठिकाणी ही जी सुरू आहे त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
मी विलास कैलास जावळे, प्रभाग क्रमांक चौदा मधून ब ब मधून ब गटातून लढत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आणि फारसे समस्या घेऊन उभा आहे. अं, सांगायचं म्हणजे प्रभागातल्या फार समस्या मोठे मोठ्या आहेत. इथे लोकांना त्रास होतो, पाण्याचा त्रास आहे, नाल्यांचा त्रास आहे, रोडचा त्रास आहे, रस्ते नाही आहेत. रस्ते झालेत पण जिथं पाहिजे तिथं नाही झालेले आहेत.
पण जनता काय म्हणते आपल्याला, जेणेकरून या ठिकाणी आपण मतदान या ठिकाणी मागायला जात आहे की आम्हाला मतदान करा, परंतु तुम्हाला का मतदान करावं असं वाटतं त्यांनी?
कारण की जे जुन्या लोकांनी जे कामं केलेले आहेत, जे जुन्या लोकांनी जे कामं केलेले आहेत ना, ते त्यांना जिथं गरज आहे तिथं हे कामं झालेले नाहीयेत. की मग खरंच जिथं गरज आहे, जिथं नाल्याची गरज आहे तिथे ते नाले झालेले नाहीये, जिथे रस्त्यांची गरज आहे तिथे रस्ते झालेले नाहीये. ते आपल्या आपल्या भागामध्ये कसे घालून टाकून घेता येतील त्या भागाला यांनी कामं केलेले आहेत.
अच्छा, गरीब वर्गातून हा एक भाग येतोय, पण त्याच्यासाठी काय प्रयत्न राहणार?
अं, इथं माझे प्रयत्न हेच राहतील की बा इथं मुलांना इथं ओपन स्पेस नाहीये, जागेची स- अडचणी येतात, खेळायला ओपन स्पेस नाहीये लेकरांना, जे म्हातारे माणसं आहेत त्यांना बसायला कुठे जागा नाहीये व्यवस्थित. आणि इथं जेव्हा पाऊस पडतो, ढगफुटी वगैरे झाली होती आता मागच्या वेळेस, तर जवळपास पाच ते सहा वर्षाचा मा- लहान मुलगा होता, त्याच्या पायाला अक्षरशः पाच ते सहा फुटाचा सर्प गुंडाळलेला होता सर. तर सर्व जनतेला मी एवढंच सांगेन की मी विलास जावळे तुमच्यातला आहे, तुम गरीब माणूस आहे, तुमच्यातलाच आहे, तुमचा मुलगा आहे आणि तुम्ही मला बहुमताने, प्रचंड बहुमताने मला आणि गाव निलेशजी भाऊ गावंडे सरांना तुम्ही बहुमताने विजय करसान हे अपेक्षा करतो. आणि माझं अं, घड्याळ समोरील दोन नंबरचं बटन व साहेबांच्या घड्याळी समोरचं चार नंबरचं बटन दाबून मला बहु बहुमताने विजय करसान आम्हाला असं.
अ, सर, या ठिकाणी आपण अ, बारा बलुतेदार घटकातील एक घटक म्हणून या ठिकाणी आहात आणि ही जी उमेदवारी अ, तुमच्या समाजाला या ठिकाणी तुमच्या रूपाने या ठिकाणी दिलेली आहे, त्याबद्दल काय वाटतंय?
अं, बारा बलुतेदार महासंघाचा असा विषय असा आहे की आम्हाला कुठेच आतापर्यंत लेखलेलं नाहीये, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आम्हाला उमेदवारी देऊन की छोट्या घटकावर अं, फारसं मोठं उपकार केलेलं आहे असं मी म्हणता येईल मला. की बा आता मी बलुतेदार महासंघाचे जे लोक आहेत, जे ब- छोटा घटक आहे माझा, जे बलुतेदार लोक आहेत, त्यांना तर मी एवढंच नम्र विनंती, हात जोडून विनंती करेन की बाबा रे, आपल्याला एक संधी मिळालेली आहे आणि संधीचं सोनं कसं करता येईल याचा विचार केला पाहिजे सर्वांनी.
इथे समावेशक या ठिकाणी जातात आणि विविध त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्याला सामोर कसे जाल?
समस्यांना त्याच्या समस्या सोडवायचा प्रयत्न करणं आहे. मला मला भरपूर कामं करायची आहेत. आता काय माहितीये का, माझ्याकडे ताकद कमी पडते, माझी प्रबळ इच्छा आहे लोकांची कामं करायची, परंतु काय होतं, नगरपालिकेला कुठेतरी आपण कमी पडतो. त्याच्यासाठी मला अं, प्रयत्न चालू आहे माझे की नगरपालिकेत कुठेतरी मला जागा बसायला मिळाली तर मला या समस्या सोडवता येईल.
नाही, प्राचार्य गावंडे सरांचे आशीर्वाद तुमच्या पाठीवरती राहणार आहे, कारण की गावंडे सरांनी सांगितलेलं आहे त्यांच्या भाषणातून की सर्वच सर्व जे उमेदवार आहे आम्ही त्यांना विजयी करण्याचा प्रयत्न करणार आहे.
नाही, गावंडे सरांचा तर विश्वास नाही, गावंडे सर आम्हालाच विजय करणार आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाखालीच चालू आहे आमचं सगळं. हो, गावंडे सरांनी जे बोललेले आहेत ते अयोग्य काहीच बोललेलं नाही, बरोबर आहे त्यांचं.
पण अजितदादांची जी सभा झालेली आहे त्या सभेमध्ये काय मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे आणि त्याच्या पावलावर खरोखर या ठिकाणी इथे चिखली शहरामध्ये जास्तीत जास्त निधी येईल?
शंभर टक्के येईल. ब- जे अजितदादा जे बोलतात ते तोल कोल- तोलतात. असं कधीच झालेलं नाहीये की अजितदादा बोलले आणि त्या गोष्टी घडलेल्या नाहीये. अजितदादा बोलले याचा अर्थ शंभर टक्के तेच होणार आहे. आणि अजितदादाची इथं एंट्री, इथं त्याचं अं, जे उपस्थिती होती ती दर्शवते की बा इथं प्रभाग क्रमांक चौदा मधल्याच नाही तर जेवढ्याही सीटा उभ्या आहेत तेवढ्या पूर्ण शंभर टक्के निघायचे चान्सेस आहेत. आणि आता हे बाकीच्यांना पण कळून चुकलेलं आहे. येस, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि आता बघू पुढे आता माझी जनता जनार्दन, माझे माय माऊल्या, माझे ब- बंधू भगिनी हे आता प्रतिसाद मला कसं देतात. आता प्रत्येक ठिकाणी मी बघितलं की बॉल त्रस्त आहेत लोक, त्यांच्याकडे ऑप्शन नाही उरलेलं आहे. कुठे एक आणि दोन घटक असं चालत होते, पण आता हा तिसरा घटक जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, गावंडे सरांनी इथं त्याचा बळ- बळकट करायचं काम केलेलं आहे.
पण इथे फार राजकीय क्षेत्रामध्ये या ठिकाणी चिखलफेक एकमेकावर या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय, पण असा प्रकार या ठिकाणी गावंडे सरांकडे काही होताना दिसत नाही, काय वाटतंय?
गावंडे सर हे क्लीन क्लीन आहेत, कारण की त्यांच्याकडे कोणत्याही म्हणजे बुवा असं क्लेम करावं त्यांच्यावर असं कुठेच नाहीये ना. आता काय माहिती का, प्रत्येक पक्षवाला कुठं ना कुठं काही ना काही काय काम करून बसलेले आहेत त्याच्या परीनं. मला कोणावर आरोप करायचे नाहीये, पण मग जनतेला सगळं माहिती आहे.
आपला बातमी बनवण्याचा उद्देश एवढाच आहे की जास्तीत जास्त चांगले चांगले जे युवा वर्ग आहे, त्याच्यानंतर जे अनुभवी जो वर्ग आहे उमेदवार, ते उमेदवार नगर परिषदेमध्ये कसे जातील आणि आपल्या प्रभागाचा आणि आपल्या शहराचा विकास या ठिकाणी कसा करतील, हाच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून ही बातमी बनवण्याच्या पाठीमागे आहे. हे सर्व क्षणचित्र आज या ठिकाणी चौदा प्रभाग यामधील आपण टिपतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.